आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या शेंगांची, गवाराच्या शेंगांची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण लांबसर कांदा कापून घेतलेला आहे, तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. त्याच्यानंतर शेंगा उकडून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चवीनुसार थोडेसे शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण खोबरं हे वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण फोडणीसाठी जिरे मोहरी घेतलेले आहे, कलर येण्यासाठी थोडी हळद घेतलेली आहे, काळा मसाला गरम घेतलेला आहे, चवीपुरते मीठ घेतलेले आहे. आपण आता जिरे मोहरी टाकूया, नंतर कांदा टाकूया. तो चांगला ब्राऊन होईपर्यंत परतत राहूया. आता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आपण त्याच्यात खोबऱ्याचे आलं लसूणचं पेस्ट घालणार आहोत. ते चांगले परतून घेऊया. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकूया. त्याच्यानंतर हे सर्व टाकून देऊया. मीठ चवीपुरते, काळा गरम मसाला आणि हळद कलर येण्यासाठी. त्याच्यानंतर दाण्याचे कूट टाकूया. चांगले परतून घेऊया. आता आपले सर्व मिश्रण आहे ते चांगले परतून झालेले आहे. आपण आता त्याच्यात शेंगा टाकूया आणि चांगले परतून घेऊया आणि 5 मिनिटे वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली गवाराच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे. नेहमी आपण पातळ करतो, कंटाळा येतो खाऊन खाऊन, त्याच्यामुळे मी आज कोरड्या शेंगांची भाजी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही त्या पोळीबरोबर खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.